आज आपण गॅस किंवा ओव्हनचा वापर न करता व्हॅनिला केक बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे मी वापरणार आहे अगारोची मल्टीकुक केटल विथ स्टीमर. या केटलमध्ये तुम्ही चहा, कॉफी, पास्ता, भाताचे वेगवेगळे प्रकार, मॅगी, वेगवेगळ्या भाज्या असं सगळं काही बनवू शकता. आता केकचं बॅटर बनवण्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला पिठी साखर आणि दूध एकत्र मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये व्हॅनिला एसेन्स आणि थोडंसं तेल घालून पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मैदा, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि चिमूटभर मीठ घालून हे चाळून घ्यायचं आणि याला अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनने मिक्स करून या पद्धतीचं बॅटर तयार करायचं. तयार बॅटर एका टीनमध्ये काढून घ्यायचं, याला वरून कव्हर करायचे. आता हा केक आपण स्टीम करणार आहोत, त्यासाठी केटलमध्ये पाणी घ्यायचं, जाळीवरती हा टीन ठेवून याला पंचवीस ते तीस मिनटं आपल्याला स्टीम करायचं आहे. पंचवीस तीस मिनटानंतर बघू शकता एकदम मस्त असा आपला व्हॅनिला केक तयार झालेला आहे. जर तुम्हाला या केटलची लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा.